लईच आज दमून आलो गड्या, जरा दोन पॅक मारतो, थोडासा आराम होईल. हात पाय ते दुखायले तर आज दोन पॅक मारल्याशिवाय जमतच नाही, मारतोच आता. काय करा, दोन पॅक मारले म्हणजे बरं वाटेल, जरासं आराम होईल. आणि आगा, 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 आगा. जरा जाऊन गिलास आण ना माझ्यासाठी, एक गिलास घेऊन ये एक. जरा माली लावतो थोडासा, गिलास लावून घेऊन ये. लय चांगलं दुखायला बघा, जा बरं घेऊन येतो. हम्म.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आणि तुला तर मी एकच गिलास सांगितला होता, दोन गिलास कशाला आणलेस? एकच सांगितला होता की.
अहो, माझं बी लय अंग दुखायले, मी बी एक पॅक मारले.